परिचयं प्रस्तोष्यति।
संस्कृत भाषेमध्ये वैद्यकशास्त्राचा परिचय प्रस्तुत करण्यासाठी मी वैद्या संजीवनी शेरे महोदया यांना आमंत्रित करतो की त्या या ठिकाणी संस्कृतनिष्ठ परिचय प्रस्तुत करतील.
नमो नमः सर्वेभ्यः. अहं वैद्या संजीवनी सुरेशकुमार शेरे. अत्र अहम् आयुर्वेदविषये सर्वेभ्यः कथितुम् इच्छामि, तर्हि शृण्वन्तु. आयुर्वेदाची परिभाषा: हिताहितं सुखं दुःखम् आयुस्तस्य हिताहितं मानं च तच्च यत्र उक्तम् आयुर्वेदः स उच्यते. म्हणजे ज्या शास्त्रामध्ये हितायु, अहितायु, सुखायु, दुःखायु याबद्दल माहिती दिलेली आहे, त्यास आपण आयुर्वेदशास्त्र असे म्हणतो. आता आयु म्हणजे काय असा प्रश्न सर्वांनाच पडलेला असेल, तर चला जाणून घेऊया आयु म्हणजे काय. शरीर इंद्रिय सत्व आत्मा संयोगोधारी जीवितम नित्यकश्चानुबंधश्च पर्यायैः आयुः उच्यते. म्हणजे जे शरीर, इंद्रिय, सत्व, आत्मा यापासून जे शरीर आपण ज्याला पार्थिव शरीर असे म्हणतो, तसेच त्यामध्ये आत्मासुद्धा आहे, याला आपण शरीर या नावाने संबोधतो. त्याची चिकित्सा, त्यावर होणारे रोग याबद्दल ज्या शास्त्रामध्ये माहिती दिलेली आहे त्यास आपण आयुर्वेद शास्त्र असे म्हणतो. आयु कामयमानेन धर्मार्थ सुखसाधनम आयुर्वेदोपदेशेषु विधेयः परमादरः. म्हणजे धर्म, अर्थ, सुख यांच्या प्राप्तीकरिता आपल्याला आयुर्वेद अभ्यासणे गरजेचे आहे. याच्या अभ्यासाने आपल्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची प्राप्ती होते. आयुर्वेदाच्या अनेक शाखा आहेत. जसे आपण ॲलोपॅथीच्या शाखा बघतो, तसेच आयुर्वेदाच्या सुद्धा आहेत. काय बालग्रह ऊर्ध्वांग शल्यदंष्ट्रा जरा वृषान अष्टावंगानि तस्याहु चिकित्सा येषु संश्रिता. म्हणजे काय चिकित्सा, बालरोग, ऊर्ध्वांग म्हणजे शालाक्य, आपण ज्याला ऑप्थॅल्म किंवा ENT या नावाने ओळखतो, शल्य म्हणजे सर्जरी विभाग, दंष्ट्रा म्हणजे फॉरेन्सिक मेडिसिन सायन्स आणि टॉक्सिकॉलॉजी, जरा, वृषाण, हा वृषाण वाजीकरण हा तंत्र जो आहे तो मुघल काळामध्ये अधिक प्रचलित होता, कारण की त्यावेळेसचे जे राजे लोक होते ते अतिशय विलासी होते. तर त्यांना वाजीकरण म्हणजे त्या काळामध्ये वाजीकरण ह्या शाखेचा अधिकाधिक उत्कर्ष झालेला दिसतो.
अशा प्रकारे 8 वेगवेगळ्या शाखा आहेत. आता रोगाचे कारण काय? कालार्थ कर्मणा योगो हीनमिथ्याति मात्रकः सम्ययोगश्च विज्ञेयो रोगारोगैक कारणम. म्हणजे काल, अर्थ आणि कर्म यांचा सम्यक योग, अयोग आणि अतियोग ह्यावरून आरोग्याचे आणि रोगाचे कारण मिळते. आयुर्वेदामध्ये केवळ रोग आणि त्याची चिकित्सा सांगितलेली नसून रोग होऊ नये यासाठी काय करावे हे सुद्धा सांगितलेले आढळते. आयुर्वेदाच्या प्रयोजनामध्ये सांगितलेले आहे, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या आयुष्याचे, स्वास्थ्याचे रक्षण करणे आणि आतुराचे म्हणजे रोग्याचे रोगाचा समूळ नाश करणे हे आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आयुर्वेदामध्ये दिनचर्या, ऋतुचर्या या प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीलाही अतिशय महत्त्व दिलेलं दिसत आहे. तसेच आयुर्वेदामध्ये प्रसिद्ध असलेले जे आपल्या सर्वांना माहीत आहे पंचकर्म. पंचकर्मामध्ये वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य ह्या 5 क्रिया येतात. या 5 क्रियावरून जे आपल्या शरीरामध्ये जे दोष संचित झालेले आहे त्या दोषांना आपण शरीराबाहेर काढतो. आपण शमन औषधी घेत असतो. आता आपल्याला काही रोग झालेला आहे तर आपण काय करतो, औषध घेतो आणि तो रोग मध्येच दाबतो. परंतु दोष जे आहे ते शरीरामध्ये साचतात. थोड्या वेळपुरतं त्या स्थितीमध्ये न राहता, म्हणजे ते व्यक्तावस्थेत न राहता अव्यक्त होतात आणि परत थोड्या दिवसांनी ते पुन्हा व्यक्त होतात. पण आयुर्वेद शास्त्रामध्ये या पंचकर्मामुळे त्या दोषांचा आपण समूळ नाश करू शकतो. आयुर्वेद हा विषय तसं बघितलं तर खूप मोठा आहे. 5 मिनिटामध्ये किंवा 10 मिनिटामध्ये सांगण्यासारखा हा विषय नाही, तरीही मी सांगण्याचा इथे थोडाफार प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.